नमस्कार, Gruhavishnu kitchenमध्ये आपलं स्वागत. आपण पाहतोय पितृपक्ष विशेष काही निवडक रेसिपीज. याआधी आपण पारंपरिक तांदळाच्या खिरीची रेसिपी पाहिली होती. आज आपण पाहतोय नेहमीपेक्षा वेगळी अशी तांदळाची कॅरमल खीर. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. सुमधुर सुवासिक तांदळाची कॅरमल खीर. कॅरमल खीर करण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला निवडून साफ करून घेतलेला पाववाटी आंबेमोहर तांदूळ घ्यायचा आहे. आंबेमोहर तांदळाला स्टार्चही असतो आणि सुगंधही असतो. बासमती तांदळाला सुगंध तर असतो, परंतु स्टार्च अतिशय कमी असतो. तर इंद्रायणी तांदूळ खूप सुगंधी तर असतो, परंतु स्टार्च खूप जास्त प्रमाणात असतो. म्हणून आपण सुगंधी परंतु मध्यम चिकटपणा असलेला आंबेमोहर तांदूळ वापरतोय. आता एका वाटीमध्ये आपल्याला 10 बदाम आणि 5 काजू घ्यायचे आणि त्यामध्ये पाणी घालायचे. तांदूळसुद्धा 2-3 वेळा पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचे, त्यातील पाणी काढून टाकायचं आणि नवीन पाणी घालायचं आहे. आणि आता आपल्याला हे दोन्ही जिन्नस या दोन्ही वाट्यांवर झाकण ठेवायचं आणि अर्धा तास असेच भिजू द्यायचे. अर्ध्या तासानंतर झाकण काढायचे. हे पहा, 2 बोटांनी तांदूळ रगडला असता तो अगदी सहज बारीक होतोय. याचा अर्थ आपला तांदूळ अगदी व्यवस्थित भिजलेला आहे. यातील 1 टीस्पून तांदूळ आपण बाजूला काढून ठेवायचा आहे. आता बदामाची सालं काढून घ्यायची आहेत. बदाम आपण फक्त अर्धा तास भिजवलेत तरी पहा सालं कशी पटपट निघतायत ते. सगळ्या बदामांची सालं काढून घेतली आहेत. तांदळातलं पाणी देखील निथळून घेतले. आता 2 टीस्पून पाण्यामध्ये आपल्याला 10-12 केशराच्या पाकळ्या अर्धा तासासाठी भिजत ठेवायच्यात. पाहताय ना तुम्ही, जे ओरिजिनल केशर असतं ना ते लगेचच आपला रंग सोडत नाही. या जागी जर डुप्लिकेट केशर असलं असतं तर लगेचच आपलं पाणी पिवळं किंवा केशरी झालं असतं. आता एका पॅनमध्ये आपल्याला 2 टीस्पून साजूक तूप घालायचं आहे. साजूक तूप वितळलं, गरम झालं की त्यामध्ये आपल्याला 2 टेबलस्पून ड्रायफ्रूट्सचे काप घालायचे आहेत. मी इथे बदाम, काजू आणि पिस्त्यांचा वापर केलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स वापरू शकता. आता हे ड्रायफ्रूट्स आपल्याला मंद आचेवर रंग बदलेपर्यंत एकसारखे परतत राहायचे आहेत. परंतु लक्षात ठेवा, हे ड्रायफ्रूट्स आपल्याला अजिबात करपवायचे नाही आहेत. रंग बदलायला सुरुवात झाली की लगेचच काढून घ्यायचे आहेत. हे पहा, आपल्या ड्रायफ्रूट्सना रंग बदलायला सुरुवात केली. आपण आता ते काढून घेऊया. आता याच पॅनमध्ये आपल्याला उरलेल्या तुपामध्ये मंद आचेवर तांदूळ एकसारखे परतत राहायचे आणि लक्षात ठेवा, आपल्याला हे तांदूळ बदामी रंगावर परतून घ्यायचे, म्हणजे तांदळाचा रंग पूर्णपणे बदलायला हवा. अशा प्रकारे आपल्याला हे तांदूळ परतून घ्यायचे. आपल्याला तांदूळ रंग बदलेपर्यंत तर भाजायचे आहेत, परंतु ते करपू मात्र अजिबात द्यायचे नाही आहेत. जसजसा तांदूळ भाजला जाईल ना तसतसा तो फुलत जातो. हे पहा, आपल्या तांदळानं रंग बदलायला सुरुवात केली आहे आणि तांदूळ कोरडाही होत चाललेला आहे आणि तो फुलायलाही लागलेला आहे. आता आपल्याला तांदूळ काढून घ्यायचे आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तांदूळ पूर्णपणे थंड झाल्यानंतर हे पहा, मिक्सरच्या छोट्या चटणीच्या भांड्यामध्ये आपल्याला आपण भिजत घातलेले ड्रायफ्रूट्स म्हणजे बदाम आणि काजू, थंड करून घेतलेला तांदूळ, अर्धे ते पाऊण वाटी पाणी घालायचं आहे आणि याची आपल्याला मिक्सरवर रवाळ अशी पेस्ट तयार करून घ्यायची. लक्षात ठेवा, आपल्याला खूप फाईन पेस्ट करायची नाही आहे, म्हणजे खूप बारीक पेस्ट करायची नाही आहे, तर रवाळ पेस्ट करायची. हे पहा, आपली रवाळ पेस्ट तयार झाली. आता आपण ती एका वाटीमध्ये काढून घेऊया. हे पहा, आपली खिरीसाठीची सगळी तयारी झालेली आहे. आता गॅसवर एक लोखंडी कढई गरम करण्यासाठी ठेवायची आहे आणि कढईमध्ये आपल्याला 2 टेबलस्पून पाणी घालायचे आणि त्यानंतर 1 लिटर म्हशीचं दूध घालायचं, म्हणजे फुल फॅट मिल्क घालायचं आहे.
अशा प्रकारे दूध घालण्या अगोदर कढईमध्ये 2 टेबलस्पून पाणी घातलं ना म्हणजे आपलं दूध कढईला लागत नाही. आता गॅसची फ्लेम मोठी करायची आणि मोठ्या आचेवर या दुधाला आपल्याला खळखळून उकळी आणायची, परंतु उकळी येईपर्यंत हे पाच चमच्याच्या साहाय्यानं हे दूध अशा प्रकारे हलवत राहायचं आहे. अगदी 10 मिनिटांमध्येच आपल्या दुधाला खळखळून उकळी आली आहे. आता आपण जो 1 टेबलस्पून तांदूळ बाजूला काढून ठेवला होता ना तो यामध्ये घालायचा आहे आणि तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तांदूळ व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम म्हणजे मध्यम करायची आहे आणि पुन्हा एकदा हे दूध आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं मध्यम आचेवर एकसारखं हलवत राहायचं आहे. 5 मिनिटांनंतर हे पहा, आपण जो तांदूळ दुधामध्ये घातला ना तो वर तरंगायला लागलेला आहे. जसजसा तांदूळ शिजू लागतो तसतसा तो वर तरंगायला लागतो. हे पहा, आपला तांदूळ वर तरंगायला लागला आहे. आता आपण तो शिजलाय का ते पाहूया. हे पहा, 2 बोटांनी तो दाबला असता पूर्णपणे दाबला जातो, याचा अर्थ आपला तांदूळ पूर्णपणे शिजला आहे. खीर खाताना हा तांदूळ दाताखाली आला ना की खूप छान लागतो, म्हणूनच आपण अख्ख्या तांदळाचा वापर केला आहे. उकळी आल्यानंतर दूध एकसारखं हलवून आता 10 मिनिटं झाली आहेत. आता आपण ड्रायफ्रूट्स आणि तांदळाची जी पेस्ट तयार केली आहे ना ती यामध्ये घालायची, व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आणि आता मंद ते मध्यम आचेवर हे दूध आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं एकसारखं हलवत राहायचं. दूध हलवत असताना जसजसं ते उकळत जातं तसतसं ते आटत जातं आणि त्याची लेवल कमी होत जाते आणि मग कढईच्या कड्यांना दूध कोरडं होत जातं. ते दूधसुद्धा आपल्याला पळीच्या साहाय्यानं अशा पद्धतीनं काढून घ्यायचं आणि दुधामध्ये मिक्स करत राहायचं आहे. 10 मिनटं एकसारखं हलवत राहिल्यानंतर यामध्ये आपल्याला केशर मिश्रित पाणी घालायचं आणि ते सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. दुधाला उकळी आल्यापासून जवळपास 20 ते 25 मिनटं आपण हे दूध एकसारखं हलवतोय, त्यामुळे हे पहा आपलं 1 लिटर दूधपैकी पाव लिटर दूध आटलं आहे. त्यामुळे आपली खीर आता घट्ट व्हायला सुरुवात झाली आहे. आता यामध्ये आपण जी 1 वाटी साखर घेतली होती ना त्यातली पाऊण वाटी साखर घालायची आणि ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. पाव वाटी साखर आपल्याला बाजूला ठेवून द्यायची, ती आपल्याला नंतर लागणार आहे. साखर दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर गॅसची फ्लेम बारीक करायची आणि मंद आचेवरच हे दूध आपल्याला असंच उकळत ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण खिरीसाठी लागणारं साखरेचं कॅरेमल तयार करायला घेऊया. त्यासाठी आपल्याला गॅसवर एक पॅन गरम करण्यासाठी ठेवायचं आहे आणि आपण जी साखर बाजूला काढून ठेवली होती ना ती पाव वाटी साखर आपल्याला या पॅनमध्ये घालायची आहे आणि मंद आचेवर ही साखर आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं हलवत हलवत विरघळवून घ्यायची आहे. जसजशी साखर विरघळत जाते तसतसे तिचे खडे तयार व्हायला लागतात आणि मग हे खडेसुद्धा विरघळायला लागतात आणि मग हे पहा अशा प्रकारे त्याचं कॅरेमल म्हणजे पातळ चॉकलेटी असं लिक्विड तयार होतं आणि या कॅरेमलला अशा प्रकारे फेस यायला लागतो. अशा वेळी लगेचच गॅस बंद करायचा आहे आणि हे गरमागरम कॅरेमल आपल्याला आपण उकळत ठेवलेल्या दुधामध्ये घालायचं आहे. हे कॅरेमल दुधामध्ये घातल्या घातल्या दूध उफाळून वर येईल, अशा वेळी घाबरून जाण्याचं कारण नाही. चमच्याच्या साहाय्यानं हे कॅरेमल दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. परंतु कॅरेमल दुधामध्ये सोडताना चेहऱ्यावर आणि हातावर उडणार नाही याची काळजी मात्र घ्यायची आहे. किंवा मग दुधाच्या मिश्रणामध्ये तुम्ही कॅरमल घालण्यापूर्वी 2 मिनिटं गॅस देखील बंद करू शकता आणि मग व्यवस्थित मिक्स झाल्यावर पुन्हा गॅस चालू करू शकता.
अशा प्रकारे साखरेचं कॅरमल दुधामध्ये म्हणजे ह्या खिरीमध्ये घातल्यानं आपल्या खिरीला चव तर छान येतेच, रंगही छान येतो आणि आपल्या खिरीची चव सगळ्यांपेक्षा अगदी वेगळी लागते. कॅरमल दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर पाहताय ना तुम्ही आपल्या खिरीला रंग किती मस्त आला आहे, बासुंदीसारखा, रबडीसारखा, म्हणजे अगदी खव्यासारखा. आता यामध्ये आपण तळून घेतलेले ड्रायफ्रूट्स घालायचे, ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि ड्रायफ्रूट्स व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा टीस्पून वेलची पूड घालायची आणि तीसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची, एकजीव करून घ्यायची आहे आणि आपल्याला हे सगळं मंद आचेवरच करायचं आहे. वेलची पूड व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर मंद आचेवर ही खीर आता आपल्याला 10 मिनिटं अशीच उकळत ठेवायची आहे. उकळून झाल्यानंतर हे पहा, कढईच्या कडेला जे दूध घट्ट झालेलं असते म्हणजे साय धरलेली असते ना, ती सायसुद्धा चमच्याच्या साहाय्यानं काढून घ्यायची आणि या खिरीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची, एकजीव करून घ्यायची आहे. पाहताना तुम्ही आपली खीर किती घट्ट झाली आहे ते. कोमट झाल्यानंतर आणि थंड झाल्यानंतर ते ती आणखीन घट्ट होणार आहे. आपली कॅरमल खीर तयार झालेली आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि ही खीर आपल्याला झाकून बाजूला ठेवून द्यायची आहे. अर्ध्या तासानंतर झाकण काढायचं आहे. हे पहा, आपली खीर आणखीन थंड झाली आहे आणि थंड झाल्यावर पहा किती घट्ट झाली आहे ते. आपण जर याची आता कुल्फी तयार केली ना तर कुल्फी देखील तयार होईल, इतकी मस्त घट्ट झाली आणि रंग पण अगदी कुल्फीसारखाच आलेला आहे. खिरीला टेक्स्चर पण पहा किती सुंदर आलं आहे आणि शिजलेले अख्खे तांदूळही दिसत आहेत. खीर खाताना हे तांदूळ दाताखाली आले ना तर खीर खूप सुंदर लागते. हे तांदूळ खाताना खूप छान लागतात. आपण ही खीर लोखंडी कढईत केली आहे त्यामुळे ती पौष्टिक तर झालीच आहे, शिवाय रंगही छान आला आहे. तयार झालेली ही कॅरमल खीर आता आपण एका सर्विंग बोलमध्ये सर्व करूया. पाहता क्षणी कोणाच्याही तोंडाला पाणी सुटेल इतकं आपल्या खिरीला रंग आणि टेक्स्चर छान आलेलं आहे. स्वादिष्ट तर ती असणारच आहे. याआधी सुद्धा आपण पितृपक्ष विशेष पारंपरिक तांदळाची खीर, थापी वडी व थापी वडीचा रस्सा, गुलगुले, डेसं म्हणजे देठ भाजी या रेसिपी पाहिलेल्या आहेत. या रेसिपी जर तुम्ही अजूनही पाहिल्या नसतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, त्या जरूर पहा. तुम्हीसुद्धा या पितृपक्षामध्ये अशा प्रकारे वेगळ्या चवीची कॅरमल खीर करून पहा व कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnu kitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.